नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. केरळच्या शांत हिरव्यागार परिसरात एक असं प्रकरण समोर आलंय ज्यानं संपूर्ण राज्याच्या सुरक्षा यंत्रणांना हादरवून सोडलंय. तिरुवनंतपुरम ग्रामीण भागातील वेणजारमूडू हे साधं गाव, सामान्य कुटुंब, पण याच घराच्या दरवाजामागं घडत होतं एक काळकुट्ट कारस्थान. U A P A अंतर्गत गुन्हा दाखल होईल असा संशयसुद्धा शेजाऱ्यांना नव्हता, कारण दहशतवादी संघटना इसिसमध्ये एका पंधरा वर्षाच्या मुलाला सामील करण्याचा आरोप त्याच आईवर आहे आणि त्याच सावत्र बापावर आहे. कथानकाची सुरुवात झाली एका साध्या तक्रारीपासून. मुलानं धाकट्या बहिणीशी छेडछाड केल्याचा आरोप होता, पण चौकशीच्या चार भिंतीमध्ये त्या मुलानं सगळा पत्ताच उलगडला. त्यानं पोलीसही थबकले. मुलानं सांगितलं, ही तक्रार नव्हे, बदला आहे, कारण मी त्यांचं घर सोडलं आणि माझ्या सख्ख्या वडिलांकडं राहायला गेलो. आणि मग पुढे जे सांगितलं तो केवळ कौटुंबिक वाद नव्हता, ते होतं घराघरात पसरायला धडपडणाऱ्या कट्टरपंथी विचारसरणीचं भयावह प्रतिबिंब. आई आणि सावत्र बापच त्याला कट्टर इस्लामिक विचारांचे व्हिडिओ दाखवत होते. इसिसचा मार्ग जिहाद म्हणून समजावत होते आणि मनात रुजवत होते भयानक अंधार. केरळमध्ये गेल्या काही वर्षात इसिसच्या सक्रियतेचे अनेक धागे जुळत असताना या प्रकरणानं पुन्हा एकदा मोठा प्रश्न उपस्थित केलाय. कुटुंबाच्या भिंतीबाहेर लपलेला धोका आता घराच्या आत का पोचतोय? ही फक्त तक्रार नाही, ही फक्त एक चौकशी नाही, हा एक इशारा आहे रॅडिकलायझेशन किती सूक्ष्म आणि किती खोलवर जाऊ शकतं याचा. वेणजारमूडच्या या प्रकरणामध्ये किती सत्य, किती खेळ, किती कट हे पुढील तपासात उघड होईल, पण आज या कथेतलं पहिलं पानच पुरेसा धक्का देणारं ठरलंय. तर मित्रांनो, केरळच्या तिरुवनंतपुरम ग्रामीण क्षेत्रातील वेणजारमूडू पोलीस स्टेशनमध्ये एका महिलेसह तिच्या दुसऱ्या पतीविरुद्ध U A P A म्हणजेच बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोप आहे की दोघांनी मिळून आपल्या पंधरा वर्षीय मुलाला इसिसमध्ये सामील करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार तेव्हा उघडकीस आला जेव्हा महिलेनं आपल्या मुलानं धाकट्या बहिणीशी छेडछाड केल्याची तक्रार नोंदवली. चौकशी दरम्यान मुलानं सांगितलं, ही तक्रार बदला घेण्यासाठी करण्यात आलेली होती, कारण तो आई आणि सावत्र वडिलांचं घर सोडून आपल्या सख्ख्या वडिलांकडे राहायला गेलेला होता. मुलानं पोलिसांना सांगितलं की त्याची आई आणि सावत्र वडील त्याला इस्लामिक कट्टरपंथी व्हिडिओ दाखवत असत आणि इसिसची विचारसरणी स्वीकारण्यासाठी प्रवृत्त करत असत. पोलिसांच्या मते महिला पूर्वी पंडालामच्या एका व्यक्तीशी लग्न करून युकेमध्ये राहत होती.
तिथं तिचं धर्मांतर झालं. नंतर विभक्त झाल्यावर तिनं वेंबयम इथल्या व्यक्तीशी दुसरं लग्न केलं आणि त्यानंतरच या मुलाचं कट्टरपंथीकरण सुरू झालं. Kerala त परत आल्यानंतर त्या मुलाला धार्मिक अभ्यास केंद्रात पाठवण्यात आलं. सध्या पोलीस तपास करतायत. केरळवर गेली अनेक वर्ष राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणांचं विशेष लक्ष आहे, कारण इथून इसिसमध्ये सामील होण्याचे प्रमाण, प्रयत्न करण्याचं प्रमाण आणि ऑनलाईन कट्टरपंथीकरण करण्याचं प्रमाण हे जास्त आहे. अनेक प्रकरणं समोरसुद्धा आलेली आहेत. कासारगोडमधील युवक इसिसमध्ये सामील झाल्यापासून ते ऑनलाईन रेडिकलायझेशनशी संबंधित अटकपर्यंत एक सातत्यपूर्ण कट्टरपंथीकरणाचा पॅटर्न इथं दिसतो. दोन हजार एकवीसमध्ये केरळमध्ये इसिस स्लीपर सेल सक्रिय असल्याच्या शक्यतांमुळे मोठी चिंता निर्माण झालेली होती. केरळमध्ये इसिसची उपस्थिती पहिल्यांदा दोन हजार तेराच्या आसपास नोंदवली गेली. दोन हजार चौदापर्यंत इथं त्याची मुळं अधिक खोल होत गेली. धार्मिक परिवर्तनाला प्रोत्साहन देणारे आणि व्यावसायिक व्यक्तींना अफगाणिस्तान आणि सिरियामध्ये इसिसच्या लढाईत सामील करायला उद्युक्त करणारे मॉड्यूल्स सक्रिय झाले. गेल्या काही वर्षात केरळमधील अनेक पुरुष आणि महिला I S K P म्हणजेच इस्लामिक स्टेट ऑफ खोरासान प्रांतमध्ये सामील झाल्याचं सांगितलं जातं. संयुक्त राष्ट्रानं आपल्या दोन हजार वीसच्या दहशतवाद अहवालात चेतावणी दिलेली होती की केरळमध्ये इसिस समर्थकांची संख्या लक्षणीय आहे. प्रतिबंधित संघटना पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया म्हणजेच पी एफ आय केरळमध्ये इसिसची भरती वाढवणं आणि मुस्लिम तरुणांना कट्टरपंथाकडे ढकलण्यासाठी मुख्यत्वे करून जबाबदार असल्याचं सांगण्यात आलंय. एन आय एनं देखील आपल्या अहवालात मुस्लिम युवांमध्ये कट्टरपंथ वाढवणं आणि गैरमुस्लिमांचं धर्मांतर करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करणं याची नोंद केलेली होती. हा अहवाल सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये कोचीच्या न्यायालयात सादर करण्यात आलेला होता. बातमी पाकिस्तानमधून. माजी पंतप्रधान चौधरी अनवारुल हक यांनी एक धक्कादायक कबुली जबाब दिलाय. त्यांनी म्हटलं की पाकिस्तानात वावरत असलेल्या दहशतवाद्यांनीच दिल्लीच्या लाल किल्ल्यापासून ते काश्मीरच्या जंगलापर्यंत भारतावर हल्ले केले. या वक्तव्यानं केवळ पाकिस्तान सरकारच्या भूमिकेवर प्रश्न उभे केले नाहीत, तर शहबाज शरीफ सरकारची दहशतवादावरची दुटप्पी भूमिका देखील जगासमोर आलेली आहे. चौधरी अनवारुल हक यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्यानं व्हायरल होतोय. यात ते सांगताना दिसतात की त्यांनी आपल्या पदाचा आणि प्रभावाचा वापर करून भारतावर हल्ले करण्यास मदत केली. व्हिडिओमध्ये चौधरी हक म्हणतात, आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींना धडा शिकवला की जर बलुचिस्तानमध्ये रक्तपात करणं थांबवलं नाही तर आम्ही लाल किल्ल्यापासून ते काश्मीरच्या जंगलांपर्यंत घुसून मारू. त्यांनी दहा नोव्हेंबरला लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटाचाही उल्लेख केला. या हल्ल्याचा मास्टरमाइंड डॉक्टर उमर उन नबी हा होता. तो जैश ए मोहम्मदशी संबंधित व्हाईट कॉलर दहशतवादी मॉड्यूलचा सदस्य आहे, ज्याचा भांडाफोड हल्लीच्या काही दिवस आधीच फरीदाबादमध्ये झाला होता. या कबुली जबाबानं पाकिस्तानची दीर्घकाळाची दहशतवादाला पाठिंबा देणारी नीती आंतरराष्ट्रीय मंचावर उघड झालेली आहे. प्रत्यक्षात काश्मीरच्या जंगलांचा हक यांचा अर्थ पहलगामशी आहे.
जिथं सव्वीस एप्रिल रोजी दहशतवादी हल्ला झालेला होता. यात सव्वीस हिंदू पर्यटकांना धर्म विचारून ठार मारण्यात आलेलं होतं. भारतामध्ये या कबुली जबाबानंतर संताप आणि रोष उसळलेला आहे. भारत आधीपासूनच पाकिस्तानला दहशतवादाचा आश्रयदाता म्हणत आलेला आहे आणि आता पाकिस्तानच्या एका मोठ्या नेत्याच्या या वक्तव्यानं तो आरोप अधिक दृढ झालेला आहे. शहबाज सरकारची पोलखोल झाल्यामुळं पाकिस्तानच्या विश्वासार्हतेवर गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत. बातमी अल फलाह युनिव्हर्सिटी संदर्भातली. दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ ब्लास्ट करणाऱ्या कारमध्ये बसलेला दहशतवादी उमर नबी फरीदाबादच्या अल फलाह विद्यापीठाचा विद्यार्थी देखील होता. तेव्हापासून ही संस्था विशेष चर्चेत आहे. मात्र हा पहिलाच प्रसंग नाही की या विद्यापीठाचं नाव दहशतवादी घटनांमध्ये समोर आलंय. दोन हजार अठरामध्ये अहमदाबाद आणि दिल्लीमध्ये झालेल्या सिरियल ब्लास्टमध्ये सहभागी असलेला दहशतवादी मिर्झा शादाब बेग हा देखील याच संस्थेतून पासआउट झालेला होता. दोन हजार सात आठमध्येच मिर्झा शादाब बेग अल फलाह इंजिनिअरिंग कॉलेजमधून इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये त्यानं बीटेक पूर्ण केलेलं होतं. त्याच्या पुढच्या वर्षीच अहमदाबादमध्ये झालेल्या सिरियल ब्लास्टमध्ये त्याचं नाव समोर आलं. म्हणजेच तो अल फलाहशी जोडलेला असतानाच दहशतवादी कृत्यांमध्ये सक्रिय होता. सध्या मिर्झा शादाब बेग फरार आहे. काही अहवालानुसार त्याचं लोकेशन अफगाणिस्तानात असल्याचं दिसून आलंय. कोण आहे मिर्झा शादाब बेग? तर मिर्झा शादाब बेग हा मूळचा उत्तर प्रदेशातील अझमगड जिल्ह्याचा राहणार आहे. तो इंडियन मुजाहिद्दीनचा एक महत्त्वाचा सदस्य होता. तो दोन हजार आठमध्ये दिल्ली आणि अहमदाबादमधील सिरियल ब्लास्टमध्ये सहभागी होता. बेगनं फरीदाबादच्या अल फलाह विद्यापीठातून बीटेक पूर्ण केलं. तपास यंत्रणांना त्याचे स्टुडंट I D कार्डसुद्धा मिळालेलं आहे. दोन हजार आठमधल्या दिल्ली आणि अहमदाबाद स्फोटानंतर तो फरार झाला. त्याच्याविरुद्ध इंटरपोलनं रेड नोटीस जारी केलेली आहे. भारतातून पळाल्यानंतर तो पाकिस्तानातील इस्लामी संघटनांशी जोडला गेला. मात्र सध्या त्याचं लोकेशन अफगाणिस्तान असल्याचं सांगितलं जातं. तो भारताचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी आहे. अल फलाह विद्यापीठ आता दहशतवादाला आश्रय देणारी संस्था म्हणून ओळखली जाऊ लागली आहे. सर्वप्रथम या विद्यापीठातील डॉक्टर आदिल अहमद यांना तपास यंत्रणांनी तीनशे साठ किलोग्राम स्फोटकांसह पकडलेलं होतं. तसेच दिल्ली ब्लास्टमध्ये सहभागी फिदाईन उमर नबी देखील अल फलाह विद्यापीठाचाच डॉक्टर होता. या आत्मघातकी हल्ल्यापासून ते विद्यापीठ मोठ्या चर्चेत आलेलं आहे. विद्यापीठातून पकडलेल्या दहशतवाद्यांचे जैश ए मोहम्मदशी संबंध असल्याचा खुलासा अलीकडेच झाला आहे. तपास यंत्रणांनी विद्यापीठाशी संबंधित पंचवीसहून अधिक ठिकाणी छापे मारलेत. तसंच संस्थापक अध्यक्ष जवाद अहमद सिद्दीकी यांना फसवून बनावट मान्यता दावे आणि विद्यापीठ निधीच्या गैरवापराच्या प्रकरणात अटक केलेली आहे. त्याला तेरा दिवसांची ईडी कोठडी सुनावण्यात आली आहे. आता त्याच्या घरावर बुलडोझर कारवाई सुरू असल्याची माहिती आहे. बातमी संरक्षण कराराबद्दलची आहे. अमेरिकेनं भारतासाठी त्र्याण्णव दशलक्ष डॉलर म्हणजेच सुमारे आठशे बावीस कोटी रुपये किमतीच्या संरक्षण कराराला मंजुरी दिली आहे.
या पॅकेज अंतर्गत भारताला शंभर एफ जी एम एकशे अठ्ठेचाळीस Javelin anti tank guided missiles, पंचवीस लाईटवेट कमांड लॉन्च युनिट्स आणि दोनशे सोळा एम नऊशे ब्याऐंशी A one Excalibur precision guided artillery rounds मिळणार आहेत. डिफेन्स सिक्युरिटी कोऑपरेशन एजन्सी म्हणजेच डी एस सी एनं याबाबत अमेरिकन काँग्रेसला माहिती दिली आहे. करारामध्ये training, spare parts, life cycle support, simulations rounds आणि तांत्रिक मदत यांचाही समावेश आहे. डी एस सी एच्या मते हा करार भारताची सैन्य क्षमता तर बळकट करेलच, शिवाय अमेरिका भारत रणनीतिक भागीदारी आणखीन सुदृढ करेल. एजन्सीचं मत आहे की हे शस्त्रास्त्र भारताला वर्तमान आणि भविष्यातील सुरक्षा आव्हानांचा मुकाबला करण्यासाठी, सीमांची सुरक्षा चांगल्या रीतीनं करण्यासाठी आणि प्रादेशिक धोके रोखण्यासाठी मदत करतील. अमेरिकेनं स्पष्ट केलं की या डीलचा क्षेत्रीय लष्करी संतुलनावर कोणताही परिणाम होणार नाही, तसंच कोणत्याही ऑफसेट कराराची माहिती नाही. भविष्यात भारत आणि निर्माता कंपन्यांमध्ये स्वतंत्रपणे असा करार होऊ शकतो. Javelin missile system R T X आणि लॉकहीड मार्टिन संयुक्तपणे तयार करतात. एक्स कॅलिबर आर्टिलरी राऊंडची किंमत सुमारे सत्तेचाळीस दशलक्ष डॉलर आहे. त्यासह संपूर्ण डीलची एकूण किंमत त्र्याण्णव दशलक्ष डॉलर आहे. या शस्त्रास्त्रांची वैशिष्ट्य काय आहेत ते आपण पाहूया. एफ जी एम एकशे अठ्ठेचाळीस जेव्हेलिन मिसाईल हे आधुनिक खांद्यांवरून डागलं जाणारं अँटी टँक मिसाईल आहे. टॉप अटॅक मोडमध्ये वरून आक्रमण, सॉफ्ट लॉन्च तंत्रज्ञान, इमारतींमधून किंवा बंद जागेतूनही सुरक्षित प्रक्षेपण, disposable launch tube plus reusable C L U. युक्रेनमध्ये या मिसाईलनं मोठ्या प्रमाणावर रशियन टी सेव्हन्टी टू आणि टी नाईन्टी टँक नष्ट केले होते. सुमारे चार किमी रेंज आणि नव्वद टक्क्यापेक्षा जास्त सफलता हा त्याचा दर आहे. एम नऊशे ब्याऐंशी Excalibur artillery rounds, G P S आधारित अत्यंत अचूक प्रहार क्षमता, पहिल्या वारात लक्ष्य भेदण्याची जास्त शक्यता, कोलॅटरल डॅमेज कमी, मजबूत किल्लेबंदी, बंकर, कठीण कॉन्क्रीट संरचना नष्ट करण्याची क्षमता, सेन्सर फ्युज्ड वॉरहेडवरून प्रहार करून टँक नष्ट करतो. क्लस्टर टाईप बमलेटचा पर्याय, व्यापक क्षेत्रात हानी करण्यास सक्षम आहे. Sniper machine gun position, A T G M सारखी ए टी जी एम सारख्या लहान पण धोकादायक लक्ष्यांवर अचूक प्रहार ही त्याची वैशिष्ट्य आहेत. बातमी आहे पश्चिम बंगालमधून. पश्चिम बंगालमधील तृणमूल काँग्रेस सरकार आणि राज्यपाल सी व्ही आनंद बोस यांच्यातील वाद अधिकच चिघळलाय. टीएमसीचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी राज्यपालांवर गंभीर आरोप करत त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे. यापूर्वी राजभवनानेही खासदारावर खोटे आरोप केल्यामुळे एफ आय आर नोंदवलेली होती. कल्याण बॅनर्जी यांनी दावा केला होता की राजभवन परिसरात शस्त्रे आणि दारुगोळा साठवला जातोय.
या आरोपानंतर राज्यपालांनी आपल्या उपस्थितीतच बॉम्ब निष्क्रिय पथक, सी I S F आणि पोलिसांच्या मदतीनं राजभवनात शोध मोहीम राबवली. मात्र कोणतीही संशयास्पद वस्तू तिथं आढळली नाही. यानंतर कल्याण बॅनर्जींच्या खोट्या आरोपांवरून राजभवनानं मंगळवारी हेअर स्ट्रीट पोलीस ठाण्यात विविध कलमांखाली एफ I R नोंदवलेली होती. एफ I R नंतर कल्याण बॅनर्जी यांनी मात्र राजभवनाविरुद्ध कोलकात्याच्या स्ट्रीट पो पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. त्यात सी व्ही आनंद बोस यांचं नाव, पत्ता आणि वडिलांचं नाव लिहिलंय, परंतु राज्यपाल पदाचा उल्लेख टाळलेला आहे. राज्यपालांनी केलेल्या टी एम सी सरकारविरोधी अनेक टिप्पण्यांचे व्हिडिओ लिंक सुद्धा तिथं जोडलेत. राज्यपालांवर भडकाऊ वक्तव्य केल्याचे गंभीर आरोप तिथं ठेवण्यात आलेले आहेत. दरम्यान विधानसभेतील विरोधी पक्षनेते आणि भारतीय जनता पक्षाचे खासदार सुवेंदू अधिकारी यांनी कल्याण बॅनर्जी यांच्या विरोधात एस I T चौकशीची मागणी केलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्यात आलेले विषय आपल्याला कसे वाटले, याबद्दलची आपली मतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा आणि आमचा चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.